वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात जनतेला स्वस्त अन्नधान्य उपलब्ध व्हावे यासाठी अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब योजना अंतर्गत संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासाठी एक लाख आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी पंधरा हजार इतका इष्टांक वाढवून मिळावा अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी अन्न व नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या सचिव जयश्री भोज यांच्याकडे केली आहे. वस्त्रनगरी इचलकरंजी ही कामगार नगरी असून या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून उदरनिर्वाहाच्या निमित्ताने वास्तव्यास असलेल्या कुटुंबांची संख्या प्रचंड आहे. ही सर्व कुटुंबे शासनाकडून रेशन धान्य दुकानातून मिळणाऱ्या अन्नधान्यावरच अवलंबून आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांशी ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता व कामगार वर्गाचा उदरनिर्वाह हा रेशन धान्यावरच चालतो. परंतु राज्य शासनाकडून सद्यस्थितीत उपलब्ध होणारा धान्य पुरवठा अपुरा पडतो. परिणामी अनेक कुटुंबे पात्र असूनही धान्यापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत वंचित कुटुंबियांना अन्नधान्याचा इष्टांक वाढवून मिळावा या संदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी सविस्तर माहिती घेत कोल्हापूर जिल्ह्यासाठी आवश्यक तो इष्टांक वाढवून मिळण्याची मागणी केली आहे.